हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी, नुकतीच दिवाळी पार पाडली आपण आणि दिवाळीमधले गोड गोड पदार्थ, मिठाया खाऊन आपल्या जिभेला किंवा तुमच्या जिभेला काटे आले असणार आहेत बघा. तर ते काटे घालवण्यासाठी आपण आजची रेसिपी बनवली, एकदम झणझणीत अशी मिसळ बनवली. कमी वेळात कमी साहित्यात बनणारी आपली ही झणझणीत मिसळ जर तुम्ही एकदा खाल्ली ना तर तुमच्या जिभेला आलेले काटे कुठच्या कुठे पळून जातील बघा. आपल्या या आजच्या मिसळसाठी जो आपण वाटण बनवलेलं आहे ते वाटण बनवून जर तुम्ही मिसळ बनवलीत ना, एकदम खतरनाक अशी मिसळ बनते. आणि तुम्ही एकदा ही मिसळ एकदा बनवून खाल्ली ना तर तुम्ही नंतर हॉटेलची मिसळ तर अजिबातच खाणार नाही, कारण हॉटेलपेक्षा भारी टेस्ट असणारी मिसळ जर घरच्या घरी मिळत असेल तर कशाला कोण हॉटेलला जाते हो. एवढी सुंदर आणि टेस्टी आपली ही मिसळ बनते. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची मिसळ एकदा नक्की घरी ट्राय करा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मिसळ आवडली का आणि तुमची मिसळ कशी झाली होती. कारण इतकं छान आपण वाटण बनवणार आहे, अगदी कमीत कमी साहित्यात वाटण बनवणार आहे आणि कमीत कमी वेळामध्ये आपली ही मिसळ बनवून तयार होणार आहे की त्यामुळे त्याला ना टेस्ट एक नंबर लागते. तुम्ही जरूर ट्राय करून बघा. आणि ही मिसळ बनवण्यासाठी आता आपण काय काय साहित्य वापरलं ते सुद्धा बघून घेऊया. इथं बघा, मोड आलेली मटकी घेतली, कांदा बारीक चिरून घेतले, दोन एक टोमॅटो चिरलाय आणि हा मोठा कांदा मी फोडून घेते, म्हणजे काय होईल आपल्याला गॅसवर भाजताना तो आतमध्ये पर्यंत भाजला जाईल. आणि थोडंसं खोबऱ्याचा तुकडा आणि लसूण घेतलेला आहे बघा, लसणाच्या दहा बारा पाकळ्या घेतलेत आणि हा खोबऱ्याचा एवढा तुकडा घेतलेला आहे. आता हे चांगलं छान की नाही एकदम काळा होईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं आहे कांदा आणि खोबरं, म्हणजे ह्याची टेस्ट अप्रतिम लागते बघा. कुठलाही मसाल्याचा एखादा तुम्ही पदार्थ बनवत असाल तर अशा पद्धतीनं तुम्ही जर एकदा मसाला तो भाजून बघा, एक नंबर टेस्ट लागते. एवढी भारी टेस्ट लागते ना की घरचेसुद्धा म्हणतील की काय वेगळं बनवलेस काय आज, एवढी सुंदर टेस्ट लागते. आता हा कांदा आणि खोबरं आपलं चांगलं भाजून झाले, थोडंसं गार होऊन द्यायचं आणि खोबरं बारीक चिरून घ्यायचं आहे, कांदासुद्धा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि याचं आपण एक छान असं वाटण बनवणार आहे. यामध्ये आपण कांदा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर एवढे चार पदार्थ फक्त आपण, चार वस्तू फक्त आपण यामध्ये वापरणार आहे आणि या चार वस्तूंचंच फक्त आपण वाटण बनवणार आहे. खोबरंसुद्धा एकदम बारीक चिरून घेते जेणेकरून एकदम बारीक आपलं वाटण तयार होईल. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खोबरं, कांदा आणि लसणाच्या दहा बारा पाकळ्या घालायच्या. लसूण सोलताना सुद्धा त्याचा वरचा आणि मागचा जो देठ असतो तेवढंच काढायचं आणि तो लसूण आपण इथं वापरायचा आहे. लसणाच्या दहा बारा पाकळ्या आणि थोडंसं अगदी कोथिंबीर घालायची याच्यामध्ये. एक नंबर असा आपला हा मसाला बनवून तयार होणार आहे. हा मसाला तुम्ही जर वांगं भरून केलं तर वांग्यासाठी वापरला ना तरीसुद्धा अप्रतिम भाजी वांग्याची होते. आता पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये दोन पळी तेल घालून घेते. तेलामध्ये आपण सगळा कांदा घालून घ्यायचा आहे. दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतले होते बरं का मी हे. आणि हे मिसळ पाच लोकांसाठी म्हणजे पोटभरीची होणार आहे. पाच लोकांसाठी ही मिसळ पुरते बघा. कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजेपर्यंत आपण मटकीसुद्धा थोडीशी भाजून घेऊया. कांद्यामध्ये मी थोडंसं मीठ घातलंय म्हणजे कांदा लवकर शिजतो, त्यासाठी थोडंसं अगदी चिमूटभर मीठ घालायचं. तव्यामध्ये आपण मटकी घेतली आणि मटकी चांगली भाजून घ्यायची. मटकीचा जो कच्चा वास असतो तो निघून जाण्यासाठी आपण मटकी एकतर भाजून घ्यायची किंवा एक शिट्टी करून तिला उकडून घ्यायची. दोन्हीपैकी एक काहीतरी करायचं आणि मगच ती मटकी वापरायची. तर मी चांगली भाजून घेते बघा एक दोन मिनटं आणि त्यानंतर बघा कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे आणि आता आपण याच्यामध्ये टोमॅटो वापरायचा आहे. खूप जास्त लाल होईपर्यंत कांदा ठेवायचा नाहीये. कांदा चांगला थोडासा गोल्डन व्हायला लागला की मग याच्यामध्ये एक टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा चांगला याच्यामध्ये शिजला की मग आपण लाल तिखट कलरसाठीचं एक चमचा आणि लाल तिखट दोन चमचे आपण घालणार आहे. म्हणजे कलरसुद्धा छान येतो आणि तिखटसुद्धा चांगलं व्यवस्थित होतं. हा जो मसाला आपण बनवला होता तो सुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चांगला परतवून घ्यायचा. त्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा म्हणजे छान असा वास सुटणार आहे बघा आपल्या या मसाल्याला. इथं आपण एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे. हा मसालासुद्धा छान असा मिक्स करून घेतला याच्यामध्ये आणि आता आपण याच्यामध्ये पाणी घालायचे. पाणी वापरताना याच्यामध्ये कोमट किंवा गरम पाणीच आपण वापरायचं आहे, म्हणजे पटकन शिजेलसुद्धा आणि भाजीची चव जाणार नाही. नेहमी अशा प्रकारच्या भाज्यांमध्ये ना गरम पाणीच वापरायचं. आता हे चांगलं मी मिक्स करून घेतला आहे मसाला आणि जेवढं आपल्याला पाणी हवं आहे त्यानुसार आपण इथं पाणी घालून घ्यायचं आहे. मिसळ जास्त घट्ट नसते, एकदम पातळ बघा अशा प्रकारची पातळच असते, त्यामुळे मिसळीमध्ये जास्त मसाला वापरू नये. आता यामध्ये आपण मोडालेली मटकी आणि मीठ चवीनुसार घालून घेतले. बस इतकेच आपण मसाले किंवा वाटण इतकंच आपण वापरलेलं आहे. खूप जास्त मसाले वगैरे आपण वापरलेले नाही आहेत आणि साध्या सोप्या पद्धतीनं आपण ही मिसळ बनवलेली आहे. ही मिसळ जर तुम्ही एकदा बनवलीत ना तर तुम्ही नेहमी अशा पद्धतीचीच मिसळ घरी बनवणार, कारण एवढी छान टेस्टी बनते. आता यातलं मग मटकीसुद्धा बघा छान अशी शिजलेली आहे.
कधी जेव्हा आपल्याला घरी जेवण करण्याचा कंटाळा येतो किंवा खूप गडबड असते किंवा जेवण आपल्याला थोडक्यात बनवायचं असतं त्यावेळी तुम्ही ही मिसळ नक्कीच ट्राय करू शकताय बघा. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आणि झटपट बनते, कमीत कमी वेळामध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे. त्यामुळे ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुमची मिसळ कशी झाली होती. खूप छान लागते आणि एकदा तुम्ही बनवलीत ना तर तुम्ही अशा पद्धतीचीच बनवणार. अर्ध्या तासामध्ये मिसळ बनवून तुम्ही जेवायला सुद्धा बसाल, एवढी झटपट ही मिसळ बनते. तर त्यासाठी अगदी कमीत कमी साहित्य आपण वापरलेलं आहे आणि वेळसुद्धा कमीत कमी लागलेला आहे. आता ही मिसळ आपली तयार झालेली आहे आणि बघू शकताय किती पातळ आहे, कारण ही पातळ असल्याशिवाय आपण जे फरसाण वापरतो तो फरसाणमध्ये जी घाटी शेव असते ती रस्सा ओ शोषून घेते, ओढून घेते, त्यामुळे मिसळीचा रस्सा हा एकदम पातळच हवा आहे. आता आपला रस्सा हा मिसळीचा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण मस्त असं ना ताटामध्ये काढून घेऊया. त्यासाठी आपण जो फरसाण वापरणार आहे त्याच्यामध्ये घाटी शेव जास्त प्रमाणात असते बघा, तो फरसाण आपण वापरायचा, म्हणजे ती शेव ना हा रस्सा शोषून घेते आणि मस्त अशी आपल्या मिसळीला टेस्ट लागते. त्यामुळे नेहमी मिस ज्याच्यामध्ये घाटी शेव मोठ म्हणजे जी जाड शेव असते ना ती जास्त असेल ना तोच फरसाण आपण मिसळसाठी वापरायचा आहे अशा पद्धतीचा बघा. आता मस्त असा फरसाण घालून घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं कट घातलेला आहे आणि त्याच्यानंतर मग थोडीशी अशी मटकी घातली आपण आणि आता मस्तपैकी भरपूर रस्सा घालायचा आहे बघा. एक नंबर अशी ही मिसळ दिसते. आता थोडा वरून आणखीन कट घातलेला आहे बघा. आता आपण कांदा महत्त्वाचा घालायचा आहे, कांद्याशिवाय तर काही मिसळला टेस्टच येणार नाही बघा. भरपूर असा वरून कांदा घातला आहे आणि त्याच्यावर लिंबूसुद्धा पिळलेला आहे. एक नंबर अशी ही रेसिपी झालेली आहे. बघताच तोंडाला पाणी सुटते की नाही हो, तुमच्या सुटलं का? आणि मस्त अशा पावासोबत आपण ही मिसळ ताव मारायचा आहे. माझ्या घरात तर आठवड्यातून एकदा ही मिसळ बनतेच बनते. तुमच्या घरी पण बनत असेल ना, जर बनत असेल ना तर तुम्ही ह्या पद्धतीची मिसळ एकदा नक्की बनवून बघा, कारण तुमच्या घरातल्या सर्वांना खूप आवडेल ही अशा पद्धतीची मिसळ. टेस्ट तर एक नंबर लागते बघा. तुम्ही नक्की ही मिसळ ट्राय करा. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का, कारण येणारे अशा घरगुती पद्धतीचे छान छान व्हिडिओसुद्धा तुम्हाला पुढे बघायला मिळतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आणि ही मिसळ जर तुम्ही बनवलीत तर बनवल्यानंतर मला एकदा कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमची मिसळ कशी झाली होती. माझी तर अप्रतिम झाली आहे बघा, आणि तुम्ही बनवलेली कशी झाली ना हे सुद्धा मला कमेंट करून सांगायचे बरं का. त्याचबरोबर आता आपले पुढचे जे काही चांगले चांगले व्हिडिओ येतील तेच जर तुम्हाला बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा.